आज चार वाजता आयोग पत्रकार परिषद घेत आहे आणि यावेळी निवडणुका जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. तर एकूण तीन टप्प्यांत सर्व निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. नेमकं हे तीन फेज कसे असणार आहेत, एक नजर टाकूयात. मनपा एकोणतीस जागा आहेत, झेडपी बत्तीस आहेत, नगरपंचायत बेचाळीस आहे, नगरपालिका जर बघितल्या दोनशे सेहेचाळीस आहे आणि पंचायत समितींची संख्या आहे तीनशे छत्तीस. याच सगळ्या निवडणुका तीन टप्प्यांत होणार आहे. दोनशे एकोणनव्वद नगरपालिका आहे, एकवीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम त्यासाठी असेल. तर बत्तीस झेडपी आणि तीनशे एकतीस पंचायत समिती आहे, त्यांच्यासाठी तीस ते पस्तीस दिवसांचा कार्यक्रम असेल. आणि सोबत एकोणतीस महापालिका आहेत, पंचवीस ते तीस दिवसांचा निवडणूक कार्यक्रम त्यासाठी आखला जाईल. राज्य निवडणूक आयोगाची आज दुपारी चार वाजता पत्रकार परिषद होणार आहे आणि याच पत्रकार परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होऊ शकते अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे राज्यात आजपासूनच निवडणूक आचारसंहिता लागू होण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात नगरपालिका, नगरपंचायतींच्या निवडणुका होतील. दोनशे शेहेचाळीस नगरपालिका, बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुका जाहीर होणार आहेत आणि तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच जानेवारीत एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका होण्याचीही शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, नवी मुंबई, पनवेल, कल्याण डोंबिवली, उल्हासनगरच्या निवडणुका आहेत. पिंपरी चिंचवड, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, अकोला, नांदेड, परभणी आणि लातूर या सगळ्या निवडणुका अजूनही प्रलंबित आहेत. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचाही यात समावेश आहे. जिल्हा परिषदा याच्या प्रलंबित आहेत. सोलापूर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, धाराशिव, लातूर, अमरावती, यवतमाळच्याही जिल्हा परिषदा प्रलंबित आहेत. चंद्रपूर आणि वर्ध्याचाही यात समावेश आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.